नर्मदे हर.
नर्मदे हर.
दिनेशजी आणि त्यांच्या पत्नी जे आहेत, आलं तर बरं होईल.
रमेला.
ह्या त्यांच्या दिनेशजींच्या पत्नी, हे दोघंजण इथली या आदिवासी भागातील मुलांची शाळा चालवत आहेत. दिनेशजीचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. तुमचं शिक्षण किती झालं आहे?
माझं 12वी झालं.
12वी झालेलं आहे. आणि दिदींचं तुमचं शिक्षण 10वी झालेलं आहे, पण 10वीमध्ये 92% मार्क आहेत बरं काय. त्यामुळे चांगले शिक्षण शिकलेले आहेत दोघे पण, आणि दोघंही ह्या मुलांचा अभ्यास घेत आहेत. आता ते कशा पद्धतीने घेतात ते पाहू आपण. हां. मुलांना किती छान पद्धतीने शिकवलं हे आपल्याला या मुलाच्या याच्यावरून. इथे येणारे परिक्रमावासी सुद्धा या मुलांना शिकवत असतात. पुणे मुंबईवरून येणारे जे परिक्रमावासी असतात, या ताई पुण्याच्या आहेत.
ठेवलाय जसा लाल लाल डोळे छान आखूड शेपूट मोठे कान पाला खाऊन फुगतो
शिकण्याची इच्छा असल्यानंतर कसल्याही परिस्थितीमध्ये शिकता येतं, हे त्याचं उदाहरण आहे.
पळतो धूम. 1 ते 10 अंकाचं गाणं म्हणूया परत. उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा पटकन.
हा भोपळा, म्हातारीची गोष्ट आत्ता सांगितली ताईनी.
एक म्हणून बसूया, दोन म्हणून उठूया, तीन म्हणून तीन म्हणून पाच वरी
अशा पद्धतीने या आश्रमामध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रशांत कुलकर्णींचं खूप चांगलं सहकार्य आहे. त्यांच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी इथे चालवल्या जात आहेत. त्यांचं मार्गदर्शन असतं इथे. त्यामुळे ह्या आश्रमामध्ये मला खूप आवडलं. मागचे आश्रम बघितले मी आणि या आश्रमामध्ये केवळ मुलांना चांगल्या गोष्टी शिकवल्या जात आहेत, मुलं घडवले जात आहेत. आदिवासी मुलांना त्यांचीच भाषा येत असते, मराठी भाषा येत नाही. त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम भाषेचा त्यांच्या होत असतो की बोलते वेळी. इथं मराठी शिकवून त्यांना मातृभाषा शिकवून व्यवस्थित त्यांना सगळ्या शिक्षण शिकवलं जात आहे. गणित, मराठी, इंग्रजी या सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या जात आहेत. पुढे आयुष्यामध्ये उत्तम मुलं ही घडतील, कारण सगळ्या परिस्थितीतून जाणारी मुलं आहेत. त्यामुळे निश्चित हे राष्ट्रासाठी चांगली पिढी निर्माण करण्याचं काम इथून होत आहे. तर याच्यासाठी अवश्य सहकार्याची आवश्यकता असते. कोणतंही काम सहकार्याशिवाय होत नाही. त्यामुळे जर आपल्याला अनेकांनाही करण्याची इच्छा असते, पण आपण ते करू शकत नाही आपल्या काही कारणामुळे. पण आपण जर दुसऱ्याला मदत केली तर, करणाऱ्यांना मदत केली तर ते कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहतं. अनेकांना मुलं नसतात, मुलं असतात पण ते सांभाळत नाहीत किंवा त्यांच्याविषयी त्यांना आस्था नसते. पण अशा बाहेरची मुलं आपल्याला छान घडवता येतात आयुष्यामध्ये आणि आपल्याला आपल्याला जसे पाहिजेत तसे मुलं आपल्याला घडवता येतात, हे त्याचं उदाहरण आहे. या आश्रमाला आपल्याला जर काही मदत करण्याची इच्छा झाली तर अवश्य मदत करा. मी शेवटी या व्हिडिओच्या शेवटी दिनेशजींचा म्हणजे आश्रम प्रमुखाचा मी नंबर टाकणार आहे. त्या नंबरवरून तुम्ही संपर्क करून त्यांना अवश्य तुम्ही संपर्क करून त्यांना आश्रमाविषयी माहिती विचारा. स्वतः येऊन इथं आश्रमामध्ये तुम्ही बघून जा. इथे अनेक गोष्टीची इथं आवश्यकता आहे. महाराष्ट्रीयन परिक्रमावासी इथे खूप येतात किंवा बाहेरच्या पूर्ण देशातील परिक्रमावासी इथं येत असतात. हा सगळा त्यांची ही पाटी आहे आश्रमाची. हा नंबर आहे
74
74 47 72 14 91 असा नंबर आहे.
47 72 14 91.
या नंबरवरून संपर्क करून आपण इथे मदत करू शकता. खूप महत्त्वाचं आहे. मुलांसाठी कपडे, काही शालेय वस्तू, त्यांच्यासाठी शाळा आता ही फक्त फार अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये इथे शाळा शिकवली जाते. म्हणजे 70-80 मुलं इथे शिकले जातात आणि अत्यंत म्हणजे छोटीशी खोपडी, म्हणजे आपण म्हणतो ना, वर कौलारू आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शिकवलं जात आहे. तर अनेकांना दान करण्याची इच्छा असते, तर अशा ठिकाणी जर दान केलं तर आपल्या खरंच त्या दानाचं महत्त्व वाढेल, खऱ्या अर्थाने ते दान होईल.
त्याला मी काय काय आठवड्याचे वार 7. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
प्रशांत कुलकर्णी मुलांना शिकवतायत, खूप छान पद्धतीने शिकवतात ते मुलांना. बहुत लोक मिळवावे एक विचारे भरावे असं समर्थ म्हणतात ना, तशा पद्धतीने समर्थांना लहान मुलं खूप आवडायचे, लहान मुलांना ते घडवायचे समर्थ.
मराठी महिने 12. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
आणि मोठ्या प्रमाणात काय असतं, लहान मुलं लहानपणी संस्कार घेण्याचा संस्कार खूप लवकर होत असतात मुलांवर आणि संस्कार करताही येतात आपल्याला. त्यामुळे ही लहान पिढी आहे ती राष्ट्रकार्यासाठी, समाजकार्यासाठी पुढे येईल अशी अपेक्षा आहे. या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, हा व्हिडिओ पुढे पाठवा.
इंग्रजी महिने 12. जानेवारी.